सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आज दिवसभरामध्ये झालेल्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापसाचे बाजारभावाबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहे की कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या भागामध्ये कापसाला किती दर मिळत आहे याची सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. जर आपण या व्हिडिओ नवीन आला असाल, सर्वप्रथम व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव तुम्ही तुमच्या मोबाईलवरती मोफत बघू शकता. मित्रांनो, जे शेतकरी व्हिडिओला लाईक करतील अशा शेतकऱ्यांना आपण एक कमांडो टॉर्च मोफत देणार आहे. त्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा आणि जवळील 5 शेतकऱ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर पहिली बाजार समिती अमरावती. आवक झाली 70 क्विंटल, किमान दर भेटला 7150 रुपये, कमाल दर भेटला 7500 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7325 रुपये. पुढची बाजार समिती नंदुरबार. आवक झाली 490 क्विंटलची, किमान दर भेटला 4700 रुपये, कमाल दर भेटला 6990 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6900 रुपये. पुढची बाजार समिती सावनेर. आवक झाली 4000 क्विंटलची, किमान दर भेटला 7050 रुपये, कमाल दर भेटला 7050 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7050 रुपये. यानंतरची बाजार समिती किनवट. आवक झाली 52 क्विंटलची, किमान दर भेटला 6800 रुपये, कमाल दर भेटला 6910 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 6850 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती दर्यापूर. आवक झाली 300 क्विंटलची, किमान दर भेटला 7124 रुपये, कमाल दर भेटला 7421 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7382 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती पारशिवनी. आवक झाली 1541 क्विंटलची, किमान दर भेटला 7000 रुपये, कमाल दर भेटला 7100 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7070 रुपये. यानंतर पुढची बाजार समिती अकोला. आवक झाली 4086 क्विंटलची, किमान दर भेटला 7331 रुपये, कमाल दर भेटला 7471 रुपये, तर सर्वसाधारण दर भेटला 7433 रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव अपडेट. व्हिडिओ आवडला असेल जवळील शेतकऱ्यांना नक्की शेअर करा. धन्यवाद.